जर का गव्हर्नमेंटने, सरकारने अर्धवट स्थितीत समृध्दी महामार्ग सुरू केला तर तो कसा होईल असा. तर ही जी उतरण आहे इथून खालतून कदाचित असा रस्ता जाऊ शकतो आणि अर्धवट स्थिती असताना तो काम सुरू होऊ शकतो. हा रस्ता बंद होईल आणि मग हा रस्ता बंद झाला कदाचित खालतून एंट्री चालू करतील ती समृद्धी महामार्गावर जाण्याची, ती कशी असेल त्याबाबत आपण जाणून घेऊया. इतक्या साऱ्या कामं सुरू आहेत, त्या इतक्या साऱ्या कामांमुळे तुम्ही एक अंदाज लावा की हा समृध्दी महामार्ग केव्हा सुरू होईल. दिसत पिलर्स ते बघा, इथे खड्डे खणलेले आहेत, ते विजेचे खांब लावण्यासाठी जे खड्डे खणण्यात आलेले आहेत. हा जो रस्ता बनत आहे हा आपल्याला मुंबईला घेऊन जाणारा बनत आहे. समृद्धी महामार्गाने जेव्हा आपण मुंबईसाठी जाऊ तेव्हा. आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर खास आपल्यासाठी योगेश आंबावले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हा जो आहे दिसत आहे हा मुंबई नाशिक समृध्दी महामार्ग, समोर शांग्रीला रिसॉर्ट, हा मुंबईहून येऊन इथे नाशिकला जाणारा महामार्ग. आणि याच ठिकाणी समोरच एकदम 2 मिनिटाच्या अंतरावर आपला भारतात सर्वात मोठा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे तो बनत आहे आणि तिथेच नागपूर ते मुंबई समृद्धी मार्ग याचं देखील काम सुरू आहे. तर मी योगेश आत्माराम आंबावले आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत. आता आपण पुढे जाऊयात आणि पाहूयात तो जे काम आहे समृद्धी महामार्गाचं ते का सुरू होत नाही आणि का लटकवलं जातं, का पुढे पुढे ढकललं जातं. चला जाऊयात आणि पुढे पाहूयात. अशा प्रकारे आता आपण शांग्रीला रिसॉर्ट जे आहे प्रसिद्ध इथे, त्या शांग्रीला रिसॉर्टच्या इथनं आपण निघालेलो आहोत आणि समोरच तुम्हाला दिसेल जे काम सुरू आहे आपल्या समृद्धी मार्ग समोरच आहे. हे 2 मिनिटं आपण तिथे आता पोहोचू. इथे कामाचा काय अंदाज लावता येत नाही, समृद्धी महामार्ग कसा सुरू होईल, केव्हा सुरू होईल काय सांगता येत नाही. परंतु लक्षात घ्या, हा जो एक भाग आहे हा चढणवाला भाग आहे जो पुढे तोडला गेला आहे मुंबईहून नाशिकला जाणारा मार्ग. या इथे खालती काम सुरू आहे, ते भारतात सर्वात मोठा जो महामार्ग बनत आहे
मुंबई दिल्ली महामार्ग,
तिथे काम सुरू आहे. आणि ही वडपेची टेकडी जी फोडली गेले इकडून, हे बघा इथे बरेच कामे सुरू आहेत. आणि या संदर्भात एक अंदाज लावतो मी की बाबा केव्हा सुरू होईल, कसा सुरू होईल. आपण इथे गाडी थांबूया.
इथे रोड क्लोजचा बोर्ड लावलेला आहे आणि अशा प्रकारे हा जो मार्ग आहे हा मुंबई नाशिक महामार्ग आहे. हा बघा, हा जो आहे मुंबई नाशिक महामार्ग आहे. इकडून मुंबईहून नाशिकला जाणाऱ्या गाड्या आहेत तिकडे आणि या बाजूने हा जो रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे, कारण इथे जो ब्रिज बांधला जात आहे तो नाशिकहून मुंबईला जाणारा ब्रिज बांधला जात आहे, कारण तिथे खालती दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे आणि इथेच पुढे गेल्यास आपला नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग देखील काम दिसेल. तर हा मोठा रस्ता आहे, आपण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो कसा आहे ते. चला जाऊयात. हा बघा, हा जर रस्ता जेव्हा चालू आहे, हा ब्रिज बांधल्यानंतर, तेव्हा जर का गव्हर्नमेंटने, सरकारने अर्धवट स्थितीत समृध्दी महामार्ग सुरू केला तर तो कसा होईल असा त्याचा एक अंदाज बांधला जाऊ शकतो आपण. कारण जर तो सुरू केला तर ही जी उतरण आहे इथून खालतून कदाचित असा रस्ता जाऊ शकतो आणि अर्धवट स्थिती असताना तो काम सुरू होऊ शकतो. आणि वरतून जे आहे ते मुंबईला जाणाऱ्या गाड्या असतील ते नाशिकहून येतील आणि खालतून जो आहे तो नाशिकहून मुंबईहून येताना समृद्धीकडे जाण्यासाठी वळण घेतला जाईल असा एक अंदाज आहे. तो पुढे या रस्त्यावर जाईल. हे बघा पुढे जो आहे, कारण सध्या तात्पुरत्या स्वरूपात इथून नाशिकहून येणाऱ्या गाड्या या इकडे वळवल्या आणि इथनं असा वळण घेऊन त्या मुंबईसाठी नेल्या जातात. तर हे कसा काय डिटेल असेल त्याच्यामध्ये पुढे जाऊन तुम्हाला एक आयडिया देतो. तसे पाहता इथून समोरच साईधारा आहे आणि साईधाराच्या इथेच जो आपला समृध्दी महामार्ग आहे नागपूर मुंबई, तिथे प्रवेश घेण्यासाठी इंटरचेंज बनत आहे आणि त्या इंटरचेंजचा जे बराचसा काम अजून बाकी आहे ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि सध्या इथून आपण जर हा तात्पुरत्या स्वरूपात जर रस्ता सुरू केला समृद्धी महामार्गासाठी, समृद्धी मार्ग ओपन केला तर तो कशा प्रकारे राहील त्याची एक छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला देते. आणि आता आपण जो इंटरचेंज बनवला साईधारा तिथे न जाता जो आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जिथनं जर तात्पुरत्या स्वरूपात चालू केला तर तो कसा असेल त्याचा अपडेट घ्यायला जाऊया. चला तर मग. बघा, हा जो रस्ता आहे हा नाशिकहून येऊन मुंबईला जाणार आहे आणि इथे पुढे आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि तात्पुरत्या स्वरूपात जे वळण आहे ते मुंबईला जाण्यासाठी आहे, जे मुंबई नाशिक महामार्गावर आहे. आणि तो इथे ब्रिज बांधला जातो, तो ब्रिज सुरू केला का मग सरळ सरळ जावं लागेल, हा रस्ता बंद होईल आणि मग हा रस्ता बंद झाला कदाचित खालतून एंट्री चालू करतील ती समृद्धी महामार्गावर जाण्याची, ती कशी असेल त्याबाबत आपण जाणून घेऊया.
हा बघा, इथे लक्ष घ्या, हा मुंबई नाशिक महामार्ग आणि हे बघा इथे गर्डर्स बनवले जाते. बाजूला जो रस्ता दिसत आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्याच्या बाजूला दिसत आहे तो सुद्धा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, पण तात्पुरत्या स्वरूपात सुरू केल्यास त्याला नागपूर मुंबई असे देखील म्हणता येईल. आणि आताच्या घडीला पूर्वी भरपूर इथनं म्हणजे रहदारी सुरू राहायची आणि त्या रहदारीमुळे कुठे अपघात होऊ नये, कुठली दुर्घटना घडू नये म्हणून सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. तसा बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे. हा बघा, इथे नो एंट्रीचा बोर्ड लावलेला आहे. रस्ता क्लोज, समृध्दी महामार्ग expressway, work in progress, public not allowed. सतत आपल्या व्हिडिओवर आपल्या समृद्धी महामार्ग केव्हा ओपन होईल, केव्हा सुरू होईल असेच प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा विचार केलेला आहे. आणि जसे की मी तुम्हाला सांगितले होते, बघा मी आता तुम्हाला दाखवतो इथनं. हा बघा, सध्या आपण तिथे उभं होतो त्या ठिकाणी जी टेकडी आहे तिथे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. आणि हा पूर्ण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भारतातील सर्वात मोठा महामार्ग. जर जेव्हा आपण दिल्लीहून येऊ तेव्हा मुंबईला जाण्यासाठी जो रस्ता राहील तो इथनं बाजूने बनत आहे. आता टर्मिनल इथे एक मोठा इंटरचेंज अजून सब इंटरचेंज बनत आहे जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा आहे. आणि तिथे पुढे जे ते साईदारा इथे आपला बनत होतो आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा इंटरचेंज बनत आहे. आणि इथे बरेचसे कामं बाकी तुम्हाला दिसू शकतो, पाहू शकता तुम्ही, ज्यामुळे लटकले. आता इथे दिसत आहेत पिलर्स, ते बघा इथे खड्डे खणलेले आहेत, ते विजेचे खांब लावण्यासाठी जे खड्डे खणण्यात आलेले आहेत. आणि जे इंटरचेंज आहे गाड्या येणं जाणं ते सर्व पुढे चालू, मी आता ते देखील दाखवतो तुम्हाला. चला जाऊयात. खास आपल्यासाठी आपली मराठी या युट्यूब चॅनलवर सतत समृद्धी महामार्गाचे लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यामुळे लाईक करायला विसरू नये आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करायला देखील विसरू नये. हे बघा, हे समोर ऊन येत असेल त्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही. हा बघा, हा समोर इथे ब्रिज आहे. जेव्हा आपण नागपूरवरून मुंबईसाठी येऊ त्या ब्रिजच्या बाजूने जे वळण गेले ती वळण इथे समोर कामं सुरू आहेत, तिथनं वळण घेऊन अशी वळण घेऊन जो ब्रिज बनत आहे त्या ब्रिजवरनं साईधारा इंटरचेंज आहे तिथे उतरून मग त्या मार्गाने पुन्हा इकडे इथे वडपे टेकडी दाखवली इथनं आपल्या मुंबईसाठी जाऊ शकतात. आता हा झाला नागपूरहून मुंबईला जाणारा जो खालतून येतो तिथे पुढे आमनेचा इंटरचेंज इथनं उतरण आहे. आता दुसरा जो रस्ता हा इथे तुम्हाला दिसत, हा कुठला रस्ता हा तुम्ही विचार करा.
तर हा रस्ता देखील जेव्हा तुम्ही दिल्लीहून याल आणि तुम्हाला मुंबईला जात असेल तर दिल्लीहून जेव्हा तुम्ही याल तिकडून जो वळण घ्याल तिथनं आणि साईधारा इंटरचेंजच्या इथनं जेव्हा तुम्ही वरती चढाल तेव्हा इथून हा जो ब्रिज इथे बनत आहे कुक्षेचा, या ब्रिजवरनं उतरल्यास तुम्हाला सर हा मार्ग पकडून इथे जी टेकडी आहे तिथनं आपल्या मुंबईसाठी जावे लागेल. अशा प्रकारचा हा रस्ता. आणि इथे हा इंटरचेंज आहे छोटासा आणि इथे कुक्षेचा इंटरचेंज आहे आणि साईधाराचा इंटरचेंज आहे तो बराच मागे आहे, कारण इथले वेअरहाऊस जेव्हा तोडल्या जातील तेव्हाच तो तिथे आपल्याला जाता येईल. अशा प्रकारे इथलं सर्कल आहे. मी तुम्हाला अजून आमने इंटरचेंजपर्यंत घेऊन जातो आणि तिथली डिटेल देतो. आता इथे जे काम सुरू आहे, या कामाचा स्पीड पाहता आणि हा जो इंटरचेंज बनत आहे हे पाहता तुम्ही अंदाज लावू शकता की समृध्दी महामार्ग जो आहे तो केव्हा सुरू होईल, कसा सुरू होईल. कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे खरं सांगायचं झालं तर याचा काही संबंध नाही समृद्धी महामार्गाशी. समृध्दी महामार्ग जो तो इथे आमने इथनं पुन्हा एक जे बोलतात ना सर्व्हिस रोड असतो, त्या सर्व्हिस रोड असणार आहे. तो सर्व्हिस रोड या पुलाच्या इथनं खालतून येणार आहे. तो डंपर येत आहे समोर, तुम्हाला दिसते माहित नाही. तिथनं येऊन हा जो रस्ता आहे हा बघा, हा जो रस्ता बनत आहे हा आपल्याला मुंबईला घेऊन जाणारा बनत आहे. समृद्धी महामार्गाने जेव्हा आपण मुंबईसाठी जाऊ तेव्हा हा जेव्हा पूर्ण तेव्हा आपल्याला तिकडून येऊन पुन्हा याच्या मार्गे त्या ब्रिजवर जाणे, तेव्हाच आपण मुंबईला पोहोचू. आणि तात्पुरत्या स्वरूपात जर सुरू केला तर याच रस्त्याने आपल्याला सरळ जाणे, जे तुम्हाला आता मी टेकडी दाखवली जिथे काम सुरू होता त्या ठिकाणाहून निघले, पण ते तात्पुरत्या स्वरूपात. हा आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा इंटरचेंज, कुक्षे इंटरचेंज. इथे देखील बरेचसे कामे सुरू आहेत, तुम्ही पाहू शकता बरेच जोरात कामे सुरू आहेत. जोपर्यंत हा इंटरचेंज बनत नाही तोपर्यंत समृध्दी महामार्ग जो बोलतात ना पूर्णपणे सुरू होऊ शकत नाही. सर्वात महत्त्वाची अजून विजेची देखील सोय करण्यात आलेली आहे नाही. तुम्हाला इथे सध्या 3 खांबे उभे लावलेत आणि लाईट्स लावलेले आहेत 3, हे सोलार पॅनल देखील वरती लावलेले आहेत. हा व्हिडिओ पण तुम्ही स्वतः अंदाज लावा, स्वतः समजा की हा जो समृध्दी महामार्ग आहे हा का सुरू होत नाही आणि का लेट होईल आणि याच्यावर किती कामे बाकी ते तुम्हाला एक अंदाज आला असेल हा व्हिडिओ पाहून. आत्ताच्या घडीला आपण पाहिलं टेकडी जी वडपेची टेकडी आहे तिथे ब्रिज जो मुंबई नाशिक महामार्गावरचा ब्रिजचं काम सुरू होते. त्यानंतर थोडा पुढे आलो आपण तर कुक्षे इंटरचेंज जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरचा आहे तो, आणि थोडा पुढे आलो का तिसरा पूल जो आमने इथून येतो, म्हणजे खांडवळ वगैरे जे आहे तिथून येतो सावध नाक्यावरनं आणि इकडे कुक्षेला जातो, जो मुंबई नाशिक महामार्ग जातो. त्या गावाचा हा जो ब्रिज आहे इथे देखील काम सुरू आहे. म्हणजे इतक्या साऱ्या कामं सुरू आहेत. त्या इतक्या साऱ्या कामांमुळे तुम्ही एक अंदाज लावा की हा समृध्दी महामार्ग केव्हा सुरू होईल. हा बघा, इथून जो तुम्हाला रस्ता दिसत आहे, मध्ये डिवायडर टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जे पोल आहे दिसतात, इथून जो रस्ता डिवाइड करण्यात आलेला आहे, हा बघा हे पोल लावलेत, इकडे वेगळा रस्ता आहे, इकडे वेगळा रस्ता आहे. तर मी सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे हा आपला समृध्दी महामार्ग नागपूरहून मुंबईला येताना समोर आमने इंटरचेंज जो आहे तिथनं एक ब्रिजसारखा बांधला, तिथनं जी उतरण होतं ती इथे येते. आणि ती हा जो रस्ता आहे हा पुढे जो आता मी तुम्हाला कुक्षेचा ब्रिज दाखवला, त्याच्या पुढे जो दुसरा ब्रिज बनत आहे इंटरचेंजचा, तिथे जातो आणि तिथून खालतून जो वळण मी दाखवलं तिथून वळण घेऊन मग साईदारा इंटरचेंजला जातो. तो आपला हा समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई. आता राहता राहिला प्रश्न हा कुठला मार्ग, तर हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जो इथून आपल्याला जेव्हा आपण JNPTवरनं येऊ उरणवरनं, तेव्हा हा रस्ता आपल्याला इकडे दिल्लीला घेऊन जाणार आहे. आणि दिल्लीहून तिकडून आलो आपण का तो रस्ता आपल्याला एक तर JNPTला घेऊन जाणार आहे, किंवा त्याच रस्त्याने जेव्हा आपण साईदारा इंटरचेंजवरनं फिरून येऊ आणि तिथे उतरू कुक्षेचा जो इंटरचेंज इथनं उतरू तेव्हा येताना हा रस्ता आपल्याला पुन्हा इथे समृद्धी महामार्गात एक वळण आहे बाजूला छोटीशी, त्या वळणावरनं आपण पुढे नागपूरला जाऊ शकतो. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. आणि यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर खास आपल्यासाठी योगेश आंबावले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी नेहमीच या रस्त्याचे अपडेट्स घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर करावे, कमेंट्सद्वारे देखील सांगावे काय कमी आहे काय नाही, तशी सुधारणा करण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.